हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपण eggless Chocalate cake बनवणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी. तर इथे आपण मिक्सर जारमध्ये 1 कप रवा आणि अर्धा कप साखर घेतली आहे. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. त्याचप्रमाणे अर्धा कप मैदा आणि आपण हे 30 सेकंड फिरवून घेतलं आहे मिक्सर जारमध्ये. त्याचप्रमाणे 1/4 कप म्हणजे 60 ml आपण तेल घेतलं आहे इथे. त्याचप्रमाणे 1/3 कप दही घेतलं आहे आणि दूध देखील 1/3 कप घेतलं आहे, म्हणजे 85 ml आपण दूध दही घेतलं आहे. आपण chocalate cake बनवणार आहे, त्यासाठी 1 कप कोको पावडर घेतली आहे आणि इथे छोटा हाफ टीस्पून आपण बेकिंग पावडर घेऊन हे आपण परत एकदा फिरवून घेऊया. इथे आपलं मिश्रण तयार आहे आणि हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे संपूर्ण आपण बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपण ते थोडंसं फेटळून घेऊया संपूर्ण एकत्रित. तर इथे पाहू शकता आपलं मिश्रण अशा पद्धतीने तयार आहे आणि हे पण झाकण लावून बाजूला ठेवून देऊया 10 मिनटं. तोपर्यंत आपण इथे केक टीन तयार करूया. त्यासाठी इथे एक बटर पेपर यूज केला आहे. तर इथे बटर पेपर ऑप्शनल आहे, या जागी आपण मैदा देखील वापरू शकतो कोटिंगसाठी. तर इथे आपण व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर आपण आपल्या केक टीनमध्ये तो सेट करून घेऊया आणि संपूर्ण बाजूने एकत्रित सेट करून घेतल्यानंतर थोडंसं तेलने आपण ग्रेस करून घेऊया. त्याच पद्धतीने इथे आपलं मिश्रण 10 मिनटं होऊन गेले आहेत. तर ह्याला थोडंसं फेटून घेतलं परत आणि आपण इथे 1 चमचा वॅनिला एसेन्स, 1 छोटा चमचा इनो लेमन फ्लेवरचं आणि सेट होण्यासाठी 1 चमचा दूध आणि हे संपूर्ण आपण हलक्या हाताने एकत्रित मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण आपण 2-3 मिनटं चांगलं फेटळून घेतलं आहे आणि त्या पद्धतीने आपलं ही अशी कन्सिस्टन्सी आहे आणि हे संपूर्ण आपण आपल्या केक टीनमध्ये काढून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण सगळं मिश्रण संपूर्ण आपण केक टीनमध्ये काढून थोडंसं डीप करून घेऊया, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित सेट होईल टीनमध्ये. तर आपण हे केक एअर फ्रायमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी एअर फ्रायमध्ये आपण तो केक टीन बरोबर सेट करून घेऊया आणि आपण हा 180 डिग्रीवर 30 मिनिट्समध्ये आपण हा बनवून घेऊया. त्यासाठी इथे टाईम सेट केला आहे.
आणि तुम्ही पाहू शकता इथे 30 मिनिटानंतर आपला केक पूर्ण तयार आहे. तर आपण इथे 5 मिनिटानंतर काढून घेऊया, कारण आता थोडं गरम आहे. आणि इथे पाहू शकता थंड झाल्यानंतर आपण तो बाहेर काढून सुरीच्या साहाय्याने त्याची बाजू काढून घेतली आहे आणि एका प्लेटमध्ये आपण तो काढून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपला chocalate cake तयार आहे. तुम्ही पाहू शकता खूप स्पॉन्जी झाला आहे आपला केक, दिसायला देखील खूप छान दिसतोय. तर आपण ह्यामध्ये आपली वरची बाजू आहे ती सुरीच्या साहाय्याने कट करून साईडला काढून घेऊया. आणि इथे मी chocalate क्रीम घरीच बनवली होती, तर ही आपण यावर स्प्रेड करूया. ही संपूर्ण बाजूला संपूर्ण कडेला आपण ती स्प्रेड करून घेणार आहे. आणि हे स्प्रेड करून आपण हा केक 5-10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत सेट होण्यासाठी. तर इथे पूर्ण स्प्रेड झाल्यानंतर थोडीशी स्प्रिंकलवरती ॲड केली आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण फ्रीजमधून काढल्यानंतर आपला केक तयार आहे. तर इथे पाहू शकता खूप छान झाला आहे आपला केक. तर अशा पद्धतीने आपला easy Chocalate cake तयार आहे. तर तुम्हाला कसं वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.